शेतकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी आता नुकताच कर्नाटक महाराष्ट्रातील द्राक्ष उत्पादक भागामध्ये दौरा केला आणि यामध्ये मला एकच समोर आलं का सुरुवातीच्या कालावधीमध्ये अतिपावसामुळे कुजीमुळे बरेचसे द्राक्ष प्लॉट खराब झालेत. तर कुजीच्यामुळे जर खराब झालेला माल होता हा साधारण पंधरा टक्क्याच्या आसपास होता आणि त्याच्यानंतरचा जो अतिपाऊस आणि ढगाळ वातावरण याच्यामुळे बुरशीजन्य रोगांनी जो काही माल खराब झाला हा साधारण एक अर्ध्या टक्क्याच्या आसपास होता. आणि त्याच्या तुलनेमध्ये त्याच्याही नंतरच्या कालावधीमध्ये उशिरा जे प्लॉट होते त्याच्यामध्ये सुद्धा एक डावणीचा जो प्रादुर्भाव गडांवरती दिसून आला, त्याने देखील काही बागा खराब झाल्या, म्हणजे एक पाच टक्क्याच्या आसपास त्याच्यामध्ये नुकसान झालं. असं पस्तीस टक्क्याच्या आसपास यावर्षी द्राक्ष क्षेत्रमध्ये जे उत्पादन येणार आहे ते नक्कीच घटलेलं आहे. आणि त्याच्यात दुसरा एक अनुभव मला असा दिसतो आला का ज्या भागामध्ये आपण द्राक्ष घेतो त्या भागातले असे विभिन्न खंड पडले गेले आणि त्या एक खंडामध्ये नाशिकचा जो कटिंग झालेला भाग होता हा भाग स सटाणाचा जो भाग होता तो आर्ली यावर्षी द्राक्षाचं नुकसान झालं नाही आणि क्रॅकिंग झालं नाही, सडला नाही, त्याच्यामुळे तो माल मार्केटमध्ये व्यवस्थित गेला आणि दर पडण्याचा जो चान्स होता तो पण त्याच्यामुळे आपण हातातून गमावला नाही, त्याच्यामुळं चांगले रेट राहिले आणि तो माल मार्केटला सडलेला माल जो कॉम्पिटिशन करून जो काही रेट पडतात ती अवस्था यावर्षी आली नाही. आणि त्याचप्रमाणे पंढरपूरचा जो काशेगावचा पट्टा येतो तो काशेगावचा त्या एरियातला जो पट्टा येतो तो पण उशीर आहेत, त्याच्यामुळं आपले नाशिकचे द्राक्ष संपतील त्यावेळेस काशेगाव पंढरपूर वगैरे त्या भागातला माल चालू होईल. आणि उरला सातारा सांगलीचा पट्टा तर त्या पट्ट्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के बागा हार्वेस्टिंग होऊन गेल्यात आणि आज तिथे रेट देखील एक शंभर ते साधारण ऐंशी ते एकशे चाळीस रुपयाच्या आसपास रेट येतात सध्याचे. आता अशा अवस्थेमध्ये नाशिकमधले रेटची जी तुलना केली तर आपण सातारा सांगली सोलापूरपेक्षा नक्कीच थोडंसं एक पंचवीस तीस रुपयांनी मागे आहोत. पण मला वाटतं शेतकरी बांधवांनी घाबरून जाऊ नये. आताची जी परिस्थिती या वर्षाची माल शॉर्टेज आहे.
तसेच नाशिक भागातील देखील द्राक्ष चाळीस ते पंचेचाळीस टक्के संपून गेलेले आहेत आणि नि निर्यातीलासुद्धा मागणी जास्त असल्यामुळे नक्कीच मालाला उठाव आहे.
आणि माल कुठेतरी दर पडतील म्हणून आपण अपरिपक्व माल मार्केटमध्ये विकून दोन रुपये कमवू हा विचार थांबवूया. आणि मला वाटतं चांगले ब्रिक्स, शुगर आणि लस्टर कलर याच्याकडे लक्ष देऊन चांगल्या क्वालिटीचा माल बनवा, निर्यातीत जास्तीत जास्त वाव आहे त्याच्याकडे लक्ष द्या. आणि जो काही माल आपला उर्वरित माल आहे इंडियन मार्केटला विकणारा हा माल चांगला व्यापारी शोधा, पैसे कोण देऊ शकतो याची निशा करा आणि माल विका, तर आपल्याला दोन पैसे नक्कीच भेटतील हे मला मी आपल्याला खात्रीनं सांगतो.